प्रेक्षकांनो, ठरलं तर मग ही मालिका आज एकदम वेगळ्याच वळणावर आलेली आहे. अगदी अनएक्सपेक्टेड टर्न तुम्ही बघत आहात. सुरुवातीला तुम्ही पाहताय की अर्जुन आणि सायलीला हे चैतन्य सायली दिसत नसतात. मग बऱ्याच वेळाने हे दोघंजणं त्यांना दिसतात. मग अर्जुन सायली त्यांचा पाठलाग करताय. आता सुरुवातीचे नऊ ते दहा मिनिटं तुम्हाला फक्त असा थरार बघायला मिळणार आहे, बाकी एकही डायलॉग नाही आहेत. आता चैतन्य साक्षी त्या रेस्टॉरंटजवळ उतरले. आता ते दोघेही जण आत गेले. चैतन्याने त्याची बाईक बाहेर पार्किंगमध्ये पार्क केली आहे. तर आता आपण बघतोय अर्जुन सायलीला म्हणतो तुम्ही इथेच थांबा आणि चैतन्य साक्षी किंवा कोणी आलं ना तर मला हॉर्न वाजून अलर्ट करा. तेव्हा सायली ठीक आहे असं म्हणते. मग आता अर्जुन उतरलाय खाली आणि त्याच्या बाईकजवळ त्याच्या त्या बाईकचा त्याने तो कप्पा उघडलाय आणि तो खूप वेळ प्रयत्न करतोय पेनड्राईव्ह सापडायचा. पेनड्राईव्ह एक छोटीशी वस्तू आहे, त्यामुळे त्याला ती पटकन सापडतच नसते, पण येणारे जाणारे लोक त्याच्याकडे बघत असतात म्हणून तो ॲक्टिंग करतोय की त्याचीच बाईक आहे म्हणून. आता लगेच जरा वेळानंतर ही साक्षी बाहेर येते, कारण तिला प्रियाचा कॉल येतो. ती प्रियाला म्हणते, हं, बोल ग, काय सारखी सारखी मला फोन करतेस. आता I guess हा फोन अर्जुनने ऐकला असावा प्रेक्षकांनो, कारण तो तिथेच खाली वाकून लपलेला असतो. प्रिया म्हणते, तू माझ्यावर काय वैतागतेस ग, अगं तुला किती महत्त्वाची इन्फॉर्मेशन करायला मी फोन करते, तू माझ्यावर आवाज चढवतीयस. इकडनं ही साक्षी म्हणते, बोलतेस का आता पटकन प्लीज. मग आता प्रिया म्हणते, अर्जुन आणि सायली पोलीस स्टेशनला गेलेत कंप्लेंट करायला. साक्षी म्हणते, हो का, बरं, नाही आम्ही पण हाच विषय काढत होतो मगासपासनं की त्यांनी काही ॲक्शन का नाही घेतली. प्रिया म्हणते, अरे यार तू इतकी थंड कशी काय रिॲक्ट होतीयस. अगं साक्षी, तुम्हाला अलर्ट करायसाठी इतकी महत्त्वाची माहिती मी देते आणि तू आता लगेच साक्षी म्हणते, ही काय एवढी मोठी बातमी वगैरे नाही आहे आणि मुळात अर्जुन पोलिसात जाणार आहे हे मला आधीच माहीत होतं आणि सगळेच पुरावे पोलिसांच्या हाती लागू द्यायला आम्ही काही मूर्ख नाही आहोत. आता साक्षी एवढंच बोलते आणि फोन ठेवून देते आणि पुन्हा रेस्टॉरंटमध्ये निघून जाते. आता आपण बघतोय की ही सायली पण खाली लपून बसलेली असते बरं का गाडीमध्ये. सायली पण आता सुटकेचा निश्वास टाकते की गेली एकदाची साक्षी. मग अर्जुन पुन्हा त्या बॅगमध्ये पेनड्राईव्ह शोधायला लागतो. आता वरच्या कप्प्यामध्ये काही सापडत नाही म्हणून खालच्या कप्प्यात बघतोय तो, केवढा पसारा आहे चैतन्याच्या बॅगमध्ये, त्याला नाव लवकर तो पेनड्राईव्ह सापडेना. मग फायनली त्या तो हा आलाय चैतन्य आणि साक्षी. आता पुन्हा एकदा सायली हॉर्न वाजवतीये जोरात. अर्जुन आता खूप टेन्शनमध्ये आलाय, तो खाली वाकून त्या कप्प्यामध्ये हात घालून शोधायचा प्रयत्न करत असतो, पण आता एवढा सस्पेन्स क्रिएट केला त्यांनी इथे. आता एकदम त्यांनी हा चैतन्य त्याच्या बाईकजवळ आलाय, पण आपल्याला अर्जुन काही तिथे दिसत नाही आणि दोघेही जण निघून गेलेत बाईकवर बसून. साक्षी अशी मागे बघत बघत जातीये, पण आता अर्जुन तिथेच एका गाडीच्या मागे लपलेला असतो प्रेक्षकांनो, आणि तो सुद्धा चैतन्य गेल्यावर असा सुटकेचा निश्वास टाकतो. सायली त्याला खुणवते की काम झालं की नाही. मग आता अर्जुन तो पेनड्राईव्ह दाखवतो. हे खूप भारी दाखवलंय त्यांनी प्रेक्षकांनो.
सायली आता देवाचे आभार मानते की thank God finally सापडला. आता अर्जुन गाडीत बसतो आणि डोळे मिटून घेतो आणि सायलीकडे पेनड्राईव्ह देतो आणि सायली असा हातात पेनड्राईव्ह घेते. इथपर्यंत एकही डायलॉग नाही आहेत ह्या दोघांचे. आता इथून पुढे सुद्धा घरी आल्या लगेच त्याने लॅपटॉपला तो कनेक्ट केला आहे पेनड्राईव्ह आणि त्या पेनड्राईव्हमध्ये काय आहे काय नाही हे सगळं हे दोघंजणं खूप डिस्कस करतात. पण हे सुद्धा फक्त म्युझिक आपल्याला इथे ऐकवलेलं आहे, बाकी त्यांनी काहीच ऐकवलेलं नाही आहे, एक पण डायलॉग नाही. आणि काय काय झालं हा सगळा सिक्वेन्स ते डिस्कस करत असतात आणि त्या पेनड्राईव्हमधला सगळा पुरावासुद्धा हा सगळा सिक्वेन्स त्यांनी दाखवला आहे प्रेक्षकांनो आपल्याला की कसे कसे प्रतापराव अडकले, कसे कसे नाही. आता सगळं झाल्यावर सायली म्हणते, सर पण तुम्ही बाबांचं वकीलपत्र तर घेतलं नाही आहे ना, मग तुम्ही हे सगळे पुरावे कोर्टात कसे सादर करणार? आता अर्जुन फक्त सायलीकडे असा बघतो आणि विचार करायला लागतो. एवढा सस्पेन्स क्रिएट केला प्रेक्षकांनो, त्यांनी आपल्याला सुद्धा कळू दिलेलं नाहीये. आता खरा एपिसोड इथून सुरू होतोय. आता हे प्रतापराव निघालेत कोर्टात जायला आणि मग आता पूर्णाई म्हणतात आयुष्यमान भव. खूप वाईट वाटतंय रे प्रताप, आपल्या घरात कधीच असं झालं नाही, आपल्याला स्वतःच्या गुन्ह्यासाठी कोर्टात जावं लागतंय. काळजी घे रे बाबा, देव तुला नक्की निर्दोष सिद्ध करेल बघ. प्रतापराव म्हणतात पूर्णाई माझा रविराजवर पूर्ण विश्वास आहे, तो नक्की मला निर्दोष सिद्ध करेल. आता या सगळ्यांना दही साखर देण्यात येते निघताना. पूर्णाजी मग म्हणतात अर्जुन आणि त्याची बायको कुठे आहे, ते नाही येणार का आपल्या बरोबर? अस्मिता म्हणते ते कुठे घरात आहेत दोघं जण, आपल्यासोबत कशाला येतील ते, ते गेलेत दोघं जण जोडीने फिरायला. कल्पना ताई म्हणतात अगं त्यांचं काही महत्त्वाचं काम असेल. पूर्णाई म्हणतात केसपेक्षा महत्त्वाचं काय काम आहे त्यांना, प्रतापपेक्षा महत्त्वाचं दुसरं काही आहे का? बघितलं कसा बेफिकीर झालाय आपला अर्जुन. अश्विन म्हणतो अगं पूर्णाई पण डॅडने दादाला कुठे वकीलपत्र दिलंय? पूर्णाई म्हणतात म्हणून काय झालं, अर्जुन मुलगा नाहीये का प्रतापचा, अशा वेळेला सगळं कुटुंब सोबत हवं. प्रतापराव म्हणतात जाऊ दे, मला तर अर्जुनकडनं काही अपेक्षा राहिलेली नाहीये. अश्विन म्हणतो डॅड या सगळ्या गोष्टीचा विचार नका करू आता, फक्त केसवर फोकस करा बरं. विमल म्हणते साहेब तुमच्यावर लागलेला डाग नक्की धुवून निघेल बघा. प्रतापराव म्हणतात बरं चला आता निघायचं का? कल्पना ताई म्हणतात हो रविराज भाऊजीने सांगितलंय लवकर वेळेत पोहोचा कोर्टामध्ये, चला आपण निघूयात. आता हे सगळेच जण निघालेत कोर्टासाठी आणि डिरेक्टली आता कोर्ट दाखवला, एवढं फास्ट दाखवलंय आज सगळं. आता कोर्टामध्ये सगळेजण आलेत, साक्षी, महिपत, हा चैतन्य, रविराज सगळे सगळेजण आलेले आहेत, नागराज सुद्धा. इकडे अस्मिता म्हणत असते डॅड लवकर सुटले पाहिजे, मला हे अजिबात बघवत नाहीये. आता पूर्णाजी म्हणतात सुटेल का तो लवकर, कोर्ट निर्दोष माणसाला कधीच सुट शिक्षा करत नाही. प्रिया म्हणते केस बाबांकडे ना, मग प्रश्नच नाहीये, प्रताप मामा नक्की सुटणार आणि शिवाय तुम्ही सगळे आलाय तिथे मॉरल सपोर्ट देण्यासाठी. बघ ना पूर्णाजी, तुला तर जास्त वेळ बसवत पण नाही ग, तरी तू आलीयस कोर्टामध्ये. पण काय ग पूर्णाजी, अर्जुन आणि सायलीच कसं काय नाही आले ग? ही आपली मुद्दाम आढावा काढत असते, का नाही आले, कशामुळे नाही आले. मग लगेच पूर्णाई म्हणतात अगं ते सकाळीच कुठेतरी बाहेर गेले, आता प्रतापची केस आहे या कोर्टामध्ये आज, त्याने यायला नको का, त्याच्या लक्षात असेल तर ना.
लगेच अस्मिता म्हणते, लक्षात असून काय उपयोग आहे, त्या सायलीला शॉपिंग बिपिंग करायला जायचं असेल, गेले असतील दोघं जण कुठेतरी. आणि हा उधळतो तिच्या मागे मागे. आता या कल्पना त्यांना राग येत असतो अस्मिताचा, पण अश्विन खुणवतो त्यांना, मम्मा तू शांत बस, काही रिॲक्ट करू नको नको. आता जज आलेत प्रेक्षकांनो कोर्टामध्ये, सगळेच उठून उभे राहतात. प्रतापराव आता तिथे उभे आहेत त्या म्हणजे त्या कडघऱ्यामध्ये का काय म्हणतात ते मला माहिती नाही त्याला. मग जज म्हणतात, ॲडव्होकेट रविराज किल्लेदार तुमचं ओपनिंग स्टेटमेंट सादर करा. मग रविराज म्हणतात, thank you your honour, पण काय आहे ना की आज प्रताप सुभेदारांच्या ह्या केसमध्ये मी स्वतः आर्ग्युमेंट करणार नाही आहे. आता हे ऐकल्यानंतर सगळ्यांचे चेहरे आश्चर्याने असे टवकारलेत, सगळेच जण बघायला लागतात रविराजांकडे. रविराज म्हणतात, आज माझे असोसिएट आर्ग्युमेंट करतील. आता प्रिया लगेच बघायला लागते. ही साक्षी म्हणते, चैतन्य चैतन्य आर्ग्युमेंट करणार आहे, किल्लेदार ही केस चैतन्य गडकरीकडे कशाला देतोय, चैतन्याने मला सांगितलं पण नाही. अण्णा म्हणतो, अगं त्या गडकरीच्या थोबाडावर बारा वाजलेत बघ, किती टेन्शन आलंय त्याला. हा किल्लेदार काय घोळ घालणार आहे त्याचं त्याला माहिती, बरं जाऊ दे घालू दे काय घोळ घालायचा आहे तो, आपल्याला काही टेन्शन नाहीये. आता दोघं जण मस्त रिलॅक्स बसलेले आहेत अण्णा आणि साक्षी. मग आता रविराज म्हणतात, या केसमध्ये माझ्या असोसिएट वकिलाचे वकीलपत्र दाखल करतोय मी तुमच्याकडे. मग आता चैतन्यकडे देतात ते आणि चैतन्य जजकडे पोहोचवतो ते वकीलपत्र. आणि आता जज विचारतात, कोण आहेत तुमचे असोसिएट वकील? आणि मग रविराज नाव घेतात, अर्जुन सुभेदार. अरे बाप रे प्रेक्षकांनो, आता कसलं माहोल दाखवलाय त्यांनी. आणि एकदम दिमाखामध्ये अर्जुन आणि सायलीची एंट्री झाली आहे, जबरदस्त दाखवलाय. महिपतचा तर चेहरा काळा पांढरा झालाय, साक्षी, प्रिया, नागराज सगळेजण पांढरे पडलेत प्रेक्षकांनो, जबरदस्त दाखवलंय. आणि अर्जुन सायलीच्या एंट्रीवरती त्यांनी इथेच हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. पुढे आपण बघणार आहोत की महिपतला कारावासाची शिक्षा झाली आहे, पण तरीसुद्धा मला ना असं वाटतंय हे स्वप्न आहे की काय प्रेक्षकांनो, तुम्ही काही म्हणा, कारण एवढं फास्ट दाखवलंय त्यांनी, हे सगळं विश्वास न बसण्यासारखं आहे. पण बघूयात, कारण आता महिपत जर बदमाश सिद्ध झाला ह्या केसमध्ये तर त्याने मधुभाऊंच्या बाबतीतही काहीतरी गोंधळ घातलाय हे नक्कीच सिद्ध होऊ शकतं. पण प्रेक्षकांनो, आपल्याला उत्सुकता लागली आहे की हे सगळं अर्जुनने कसं घडवलं, रविराजांना कसं कन्व्हिन्स केलं, कसं कसं म्हणजे कसं, एवढाच प्रश्न आहे आपल्याकडे. या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला सोमवारी मिळतील, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठरलं तर मग या आपल्या आवडत्या मालिकेच्या डेली रिव्ह्यूजसाठी प्रतापरावांनी सायलीचे आभार पण मानले आहेत. धन्यवाद.